हॅलो मैत्रिणींनो, मी नूतन, तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओत खूप स्वागत. आपण उन्हाळा स्पेशल मसाल्यांची सिरीज चालू केली आहे, त्यातलाच आज आपला पहिला मसाला तो म्हणजे येसूर मसाला. हा मसाला तुम्ही भरपूर भाज्यांसाठी वापरू शकता. चिकन असेल, मटण असेल किंवा एखादी रस्स्याची भाजी असेल, शेवगा असेल, उसळ असेल, बटाट्याची रस्स्याची भाजी असेल तर त्यासाठी या मसाल्याचा तुम्हाला उपयोग येईल. यामुळे भाजीला घट्टपणा येतो, तसंच चव देखील दुप्पट वाढते. आमच्या गावाकडे अगदी आवर्जून केला जाणारा हा मसाला तुम्ही तुमच्या किचनमध्ये या मसाल्याला नक्की समाविष्ट करा. बऱ्याच ठिकाणी या मसाल्याला कणी मसाला, येसूर मसाला, येसवार मसाला अशा नावाने ओळखलं जातं. चला तर मग आजची आपली रेसिपी सुरू करूया आणि यापुढीलही मसाल्यांच्या रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता इथे सगळ्यात आधी तर गॅसवर मी एक कढई ठेवून घेणार आहे. आता यात बाजरी घ्यायची आहे. सर्व प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तुम्ही चेक करू शकता. आता ही बाजरी मध्यम ते कमी आचेवर परतवून घ्यायची आहे. आपल्याला हे सर्व कडधान्य मध्यम ते कमी आचेवरच परतवून घ्यायचं आहे, जाळायचं नाही आहे, कारण जळल्यामुळे त्याची चव बदलते. आता इथे हळूहळू आपल्या बाजरीचा रंग बदलताना दिसतोय. आता इथे द साधारण चार ते पाच मिनिटांनी बाजरी व्यवस्थित भाजून झालेली आहे, ती आता काढून घ्यायची आहे. बाजरी भाजून झाल्यानंतर आता इथे मी ज्वारी घेतलेली आहे. ज्वारी देखील मध्यम ते कमी आचेवरच सर्व बाजूने व्यवस्थित परतवून भाजून घ्यायची आहे. आता अशा प्रकारे इथं हे ज्वारीसुद्धा व्यवस्थित भाजून झालेली आहे, तुम्ही कलर बघू शकताय. आता यानंतर इथे मी चण्याची डाळ घेतलेली आहे. आता ही डाळ देखील परतवून घ्यायची आहे. सर्व बाजूने व्यवस्थित खालीवर करून परतवून घ्यायचं आहे. आता इथे आपली चण्याची डाळ देखील भाजून झालेली आहे, आता ते काढून घ्यायचं आहे. आता यानंतर इथे मी तांदूळ घेतलेले आहेत. आपले रेग्युलर जे आहे भातासाठी तोच तांदूळ मी इथे घेतलेला आहे. आता इथे तांदूळ देखील व्यवस्थित भाजून झालेला आहे, आता तोही काढून घ्यायचा आहे. आता इथे मी धने घेतलेले आहेत. धनेही तीन ते चार मिनटं व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. आता इथे तीन ते चार मिनिटांनी आपले धने देखील व्यवस्थित भाजलेले दिसत आहेत, तेही काढून घ्यायचे. आता इथे मी गॅस बंद केलेला आहे. आता यात मोठी वेलची घ्यायची आहे, रामपत्री घ्यायची आहे, दालचिनीचे तुकडे घ्यायचे आहेत, त्यानंतर लवंग घेतले आहेत, काळी मिरी घेतली आहे आणि चक्रफूल घेतलेले आहेत. आता गॅस बंदच आहे, त्यात आता तेजपान टाकायचं आहे आणि अगदी थोडंसं परतवून घ्यायचं आहे. यातला वास जायला नको म्हणून आपण गॅस बंद करून हे परतवून घेणार आहोत. आता हे सर्व मसाले मी अशा प्रकारे परातीत काढून घेतलेलं आहे. आता हे सर्व व्यवस्थित गार होऊ द्यायचे आहे, आपल्याला रूम टेम्परेचरला गार होऊ द्यायचं आहे आणि सर्व एकत्र मिक्स करून ठेवायचं आहे.
आणि हे पूर्णपणे गार झाल्यानंतर आपण हे दळणार आहोत. आता आपला मसाला गार झालेला आहे, तो मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेला आहे. इथे तुम्ही बघू शकताय, तो मी अशा प्रकारे मिक्सरच्या लहान भांड्यात दळून घेतलेला आहे आणि तो चाळणीने चाळून घेणार आहे, जेणेकरून त्याच्यातले थोडेफार जे राहिले असतील दाणे ते परत मिक्सरच्या भांड्यात आपल्याला दळता येईल. तुम्ही बघू शकताय अशा प्रकारे आपला हा मसाला अगदी छान झालेला आहे. आता इथे मी सगळं गाळून घेणार आहे आणि आपल्या उरलेलं जे वरचं होतं ते परत एकदा मी मिक्सरमध्ये फिरवून आपला हे मसाला परत एकदा दळून घेणार आहे. आता अशाच प्रकारे मी सर्व मसाला तयार करून घेणार आहे. आता इथे आपला मसाला तयार झालेला आहे. आता याचा आपण भाजीत कसा वापर करायचा ते पाहूया. आता इथे मी दोन चम्मच आपला येसूर मसाला घेतलेला आहे, त्यात पाणी टाकायचं आहे आणि याचा व्यवस्थित असा घोळ तयार करून घ्यायचा आहे. याच्या गुठळ्या राहायला नको, त्यामुळे अशा प्रकारे सर्व बाजूने हलवून याचा घोळ तयार करून ठेवायचा आहे. आता इथे मी तुरीच्या दाण्यांची उसळ केलेली आहे. आता तुम्ही रस्सा बघू शकताय, खूप पातळ झालेला आहे. आता आपला मिक्स केलेला जो मसाला होता तो मी यात टाकणार आहे आणि हा व्यवस्थित आता व्यवस्थित मिक्स करून उकळू देणार आहे. याने तुम्ही बघू शकताय आपल्या भाजीला खूप छान घट्टपणा येणार आहे. तर नक्की हा मसाला ट्राय करा आणि रेसिपी कशी झाली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर मग भेटूया परत, तोपर्यंत बाय बाय.